नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 25 मे 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर कॉलेजच्या जोड्या आल्या मित्रांनो, पूर्ण बाजार एकदम गच्च भरलेला आहे. पूर्ण जोड्यांची तुम्हाला किमती दाखवणारे व्हिडिओ एकच नंबर बनलेला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. शहबाज भाई नमस्कार.
नमस्कार दादा नमस्कार. एकदम काळू बाळूची जोडी आणली, एका गाईचे दोन वासर.
एका गाईचे दोन वासर, काळू बाळू आहे का?
हो, काळू बाळू, काळू आणि बाळू.
पहा मित्रांनो, काळू बाळू, अनवर शेटचे काळू बाळू बघा.
करंटला हे करंट,
पहा झलक पहा त्यांची, एकच नंबर.
हे करंट हे वासरांना
पहा मित्रांनो वासर, पहा मित्रांनो वासर, वासर आवरत नाही मालकाला.
तिच्याने आवरत नाही का कोणाने आवरत नाही ते वासर. काळू आणि बाळूची जोडी जी
काळू भाऊ सोडा, ए करत झाला आपला काळू भाऊ मोका सोडा.
पहा मित्रांनो वासर काळू बाळू एकदम एक सारखे.
सोड रे,
ऑफर काय त्यांची?
त्यांचे ऑफर सांगायचे 55,000 रुपये.
हा, काय बी.
व्यवहारामध्ये काही बी होणार आहे, फक्त समोर गिऱ्हाईक आला पाहिजे बस.
वासर एकच नंबर आहे. गाड्याला चालतील का?
वासर एकच नंबर आहे. नाही हो आता ते अजून फक्त 6 6 6 8 8 महिन्याचे.
आता ते का 8-8 महिन्याचे तयार वासर एकदम.
हो, एकच नंबर क्वालिटी.
सोड जोड सोड,
पहा मित्रांनो वासर एकच नंबर आहे.
सोडा जोड. कुदायला पाहिजे ते कुदले ना ते तोंड जातील ते.
55,000 रुपये किंमत जोडीची, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
आता 5 इंची झाला फक्त, आमच्या हाताला लागून जाईल.
घे पुढे घे, पुढे घे.
हो.
चला पुढे वळा.
बस बस बस
पहा मित्रांनो कर्ण पहा, एकच नंबर वासर आहे.
बस, दोघं घ्या. ए इकडे घे ना, दोघं जवळ उभे करा. बस उभे करा. या पुढून, या पुढून मारा तिकडून. हा पुढून बस, राहू दे उभे. कसे आवळे जावळे, काळू बाळू आहे, काळू बाळू.
काळू बाळू आहे, काळू बाळू.
एकच नंबर वासर आहे दोघं.
कशी ऑफर शेट यांची?
यांचे 55,000.
55,000 का?
40ला मागणी झालेली आहे, 40ला मागणी झाली, 55 सांगितले पण कमी जास्त होणार आहे.
40ला मागणी झाली, कमी जास्त करून टाकू आपण.
हा
व्यवहारामध्ये काही बी होणार आहे,
काय बी होईल.
हा, लोणजेवाले मागताय.
फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे समोर बस.
लोनजेवाले मागताय का?
हा, लोणजेवाले मागू राहिले
अनवर शेटच्या दावणे आलं म्हणजे काही पण होतं.
एकदम काही पण
बघू शकता काळू बाळू वासर आहे, एक सारखे एका आईचे बच्चे, बघू शकता एकदम क्वालिटी.
एक सारखे, पण एक सारखे धरत नाही ते.
हा का?
हा हा,
तीन एका सारखे धरतात.
एक सारखे धरत नाही ते, एक सारखे धरा शिंगडे.
हा
हा नाही नाही, पहलवान तुमच्या हातात घ्या.
पहा मित्रांनो वासरं
अरे इकडे लंबू, इकडे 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 जा पुढं.
40,000 पर्यंत मागणी आली का?
40,000ला मागणी झाली त्यांची सकाळी.
हा का?
हो,
हो बोरा तेरे हात में रख लेना.
आपण 55 सांगितले, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
पहा मित्रांनो वासर कमी जास्त होणार आहे. पहा मित्रांनो वासरं.
हॅलो, हा हा
हा हा
पावर पा पावर.
नमस्कार, बोला.
पावर. हा
हो,
हा अनवर शेठ बोला दादा.
दावणीला किती वासर आहे भाऊ?
दावणीला टोटल आपल्या आज 60 जनावर आहे.
60.
बाकी वासर आहे, बाकी कामाचे बैल आहे.
कामाचे बैल आहे काही असं आहे का?
काही आजाद आहे, काही 2 दात, 4 दात, 6 दात. सर्व क्वालिटी भेटल. फक्त गिरेक यायला पाहिजे.
शर्यतीचे पण आहे कामाचे.
शर्यतीची बी
सध्या कामाचे बैल सीझन आहे, कामाच्या
कामाचे बैलांचा सीझन आहे. पेरणीचा म्हणजे आता महिना आहे, पेरणी सुरुवात होऊ राहिली, म्हणजे त्याच्यामुळे आता कामाचे बैल राहतील.
सुरुवात आहे,
ते बैल आहे कामाचे,
कामाचे बैल राहतील. चला तिकडे चला. पहा मित्रांनो, आपण अनवर शेठ यांच्या धावणी आलेलो आहे.
कामाचे बी बैल आहे. पुऱ्या कामाची गॅरंटी आहे बैलांची, पुऱ्या कामाची.
या बैलांची का पूर्ण कामाची बोली आहे, कुठं बी हाकलून घ्यायची,
कुठं बी हाकलून घ्यायचे, बाई माणूस कोणी बी सोडू शकतो, एवढी गॅरंटी देणार आहे आपण.
पूर्ण गॅरंटी देणार आहे.
सांगायचे 1,05,000 रुपये, व्यवहारामध्ये काही बी होईल.
हो, काय बी करू.
95 सांगतोय आपण, 1,05,000 सांगतोय, 95 सांगतोय, ते सांगायची किमती. फक्त गिरेक यायला पाहिजे समोर.
हा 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 काय बी करू आपण.
व्यवहारामध्ये काही बी होईल, फक्त गिरेक यायला पाहिजे समोर.
हा
अल्ताफ
ते
पहा मित्रांनो,
शेठ इकडे आणा
बी सांगायचे 95 आहे, 81 देऊन देऊ.
सांगायचे 95 आहे का? 81 देऊन टाकू मित्रांनो.
पाणी आणा बरं एक बाटली मला.
यांचे 1.5 सांगायचे, हे बी 85चे.
1.5 सांगायचे. हे बी 85चे.
हो, दाताला 2 1 2 1 4 आहे.
दाताला 2 दात 4 दात.
हो, हे दोघं 2 2 दात आहे.
हे कसे? हे दोघंही 2-2 दात आहे का?
81 सांगायचे आणि 80 देऊन द्यायचे. आणि अजून व्यवहारामध्ये काही बी होईल, फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे समोर बस.
80 देऊन टाकायचे. अजून काही पण होईल. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे दोघं एक 6 दात एक करदात आहे.
6 दात आहे आणि एक करदात आहे.
75ला पुऱ्या कामाची गॅरंटी, पुऱ्या कामाची गॅरंटी.
75ला पुरे काम. मंडप टाकला काय आज?
मंडप टाकलाय ना, गार गार मंडप टाकलाय आता.
हा का लय ऊन लागतं का हो?
लय ऊन लागतो मग.
पब्लिक जी येते ना लय ऊन लागतं त्याच्यामुळं.
हे दोघं आधात आहे सांगायचे आपण का 85 सांगतोय.
हा या वासरांचे का?
हो, 75ला देऊन देऊ.
2-2 आहे का?
दोन दोन नाही, आधात आहे दोघं, आधात आहे.
आदत वासर आहे का? दोघंही आदत वासर आहे का हो? म्हणजे आपली दावणीला माल भरपूर आलेला आहे.
भरपूर माल आहे.
हा हा टोटल वासर.
आदत पासून तर बैलापर्यंत टोटल वासर आहे आपल्याजवळ. वासरं म्हणजे बैल म्हणजे सगळे आहे.
हा
फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे समोर बस.
बरोबर आहे.
या बैलांची पुऱ्या कामाची गॅरंटी, लोखंडाला हाकलून देऊ डायरेक्ट.
हे का लोखंडाला हाकलून देऊ वासरं.
हो, पुऱ्या कामाची गॅरंटी.
पा दाताला कसे करतात आहे का?
दाताला दोघं करतात ते. हो, त्यांचे सांगायचे आपण 1,41,000 रुपये सांगतोय.
हो, काय बी होईल.
व्यवहारामध्ये काही बी होईल, फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे.
हा गिऱ्हाईक यायला पाहिजे.
हो, वर शेंडी लावणं पडन फक्त.
हा हा हा
या वासरांचे आपण सांगायचे 81, 75ला हे बी फायनल होऊन जातील.
81 75,000 रुपयाला हे पण फायनल होऊन जातील.
हो, याचे 45 सांगायचे, दोनच दात आहे वासरू, फुल माप आहे 2 दात मध्ये.
सिंगल आहे का? 2 दात मध्ये सिंगल आहे मित्रांनो, बघू शकता.
हो, 45 सांगायचे, फायनल 35,000ला देऊ.
ऑफर काय? हा फायनल 35,000ला.
हो, हा दात आहे मोठ्या मापामध्ये,
आधात आहे का?
करंट भरपूर आहे, लागो तितका करंट आहे त्याला.
करण भरपूर आहे. हा का? <laughs> पहा मित्रांनो,
फक्त 18 महिन्याचं वासरू आहे.
सर्वात जास्त माल आहे अनवर शेठच्या दावणीला आज या हप्त्यात.
हो, एकच नंबर माल आहे हो, एकच नंबर आहे.
हा,
18 महिन्याचं वासरू आहे.
18 महिन्याचा आहे का?
हो, सांगायची किंमत
बघायला वाटत नाही पण 18 महिन्याचा वासरू हा.
माप भरपूर आहे ना.
माप माप भरपूर आहे.
हो, ते सांगायचे 45, 41 ला फायनल.
हा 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 41ला फायनल.
हो, कमी किमतीचा घ्यायचं तर आहे दादा 35,000ला.
सांगायचे 45 आहे. हा 35ला आहे का?
हो,
एकच नंबर वासरू आणले भाऊने.
एकच नंबर आहे. हे आता ते काळू बाळू आता परिचय दिला आपण त्यांचा.
हे आदात आहे का? हा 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 काळू बाळू काळू 55 सांगितले यांचे.
40ची मागणी झाली, 55 सांगितले आपण. व्यवहारामध्ये काही बी होईल.
या वासरांचे कसे सांगता?
यांचे 55, दोघं आदत, गावरान पेडा, खिलार गावरान पेडा.
दोघे आदात 55. कसे होईल यांचे फायनल? वासर एकच नंबर.
व्यवहारामध्ये काही बी होतं दादा आपल्याकडं, फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे.
गिरे घ्यायला पाहिजे.
हो, 2-5 हजाराची किंमत नाही आपल्याला, फक्त गिऱ्हाईक यायला पाहिजे बस. ही बी आदत, हे बी आदत.
छोटू शेटच्या दावणीला बांधले आज.
छोटू शेटकडं माल नाही म्हणून छोटू शेटच्या दावणीवर आहे आज माल.
बघू शकता. हा का?
हो,
यांचं कसं सांगताय?
यांची सकाळी 52ला मागणी झाली.
हा
आपण 55,000 रुपये म्हणजे मधल्या माणूसनी 55,000 रुपये केले होते. आपण तो 52ला मागू राहिलचा गिरेक, आपण 60 सांगितले होते.
हा हा
अजून व्यवहारामध्ये काही बी होईल. आपले सांगायचे 60 आहे, 55 बी आले तर देऊन देऊ आपण.
सांगायचे 60 55 आले तरी देऊन टाकू.
हो, 52चा सौदा झाला त्यांचा सकाळी मागू राहिले ते.
नवे वासरे. हा हा
आपण 95 मधल्या माणसाने केले 95लाच, 55लाच देऊन देऊ.
95लाच 55लाच देऊन टाकू.
सॉरी, 95 बोलू.
हा दोघंही आदात आहे का?
हे दोघं आता ते आता ते 65.
दोघंही आदात वासरं मित्रांनो. पा फक्त 65,000 रुपये.
हो, दोनदा द्या.
हा दोन दात आहे का?
सांगायचे काय बी 32ला देऊन देऊ, 31लाच देऊन देऊ.
हे कसे दाताला समोर, हे कसे होते दाताला?
ते आदत.
आदात का?
हो, हा दोन त्यांचे 65 सांगितले फायनल.
फायनल 65. आणि याचे
याचे 32 सांगितले. व्यवहारामध्ये काही बी होईल.
गाड्याला चालू आहे का?
गाड्याला चालू या. ते आता ते नाही झुपले आपण.
गाड्याला. आणि तुमच्या दावणीची आजची खास जोडी दाखवा आम्हाला.
आमच्या दावणीची आजची खास जोडी आहे इकडे. दोघं 6-6 दात वासरे.
दोघंही सहा आहे का?
हो, full current, full guarantee, full current आणि फुल गॅरंटी.
फुल करंट आणि फुल गॅरंटी. ही आजची खास जोडी का? पहा मित्रांनो,
दोघं 6-6 दात बघून घ्या दात बी.
दोघंही सहा सहा दात आहे.
दोघं 6-6 दात आहे दादा. हे पा
दोघंही सहा सहा दात आहे मित्रांनो. वासरं पहा.
चालू लावरे दात, तिकडचा दात.
ओ कुठली खरेदी? वासरं एकच नंबर आहे.
ही खरेदी संकेश्वर, संकेश्वरची खरेदी, कर्नाटक बॉर्डर.
संकेश्वर. आजची टॉपची जोडी, आजची बाजारची शान आहे जोडी. हा असं आहे का?
आजची दावांची शान आपली हीच आहे. हो, 6-6 दात, एक रंगी एक शिंगी.
पहा मित्रांनो, सहा सहा दात, एक रंगी एक शिंगी वासर आहे, बघू शकता.
हो, ऑफर सांगायचे त्याचे 1,41,000 रुपये, 1,21,000ला फायनल.
1,41,000 रुपये सांगायचे. 1,21,000 रुपयाला फायनल सांगताय.
गिरेक आल्यावर अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल 100%.
कमी जास्त होईल. वडा हो जोडील थोडंसं वडा ना.
ये पुढे घे.
पहा मित्रांनो वासरं.
नुसते चंचले वासर.
चंचल आहे वासरं.
नजरा पा नजरा. दोघं सासाचे.
सहा सहाच्या बघू शकता मित्रांनो.
अशी दावांना जोडी येत नाही.
ती जोडी बी सोड्या आणू. जोडी सोड्या आणा. चौदा. हा. वड पुढे वड. दोघं जोड्या पुढे वडा हळूहळू.
बाहेर काढ.
या तिघ जोड्या पुढं जाऊ द्या.